नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
काल रामनवमीच्या निमित्तानं जी शोभायात्रा निघाली त्यामध्ये असंख्य लोक त्या ठिकाणी त्या ह्याला सहभागी झाले होते त्या शोभायात्रेला. त्यामुळे कोणी काय फलक घेतले किंवा काय घेतले कोणाच्या एवढं ध्यानात आलं नाही. पण आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही बघितलं की कोणतरी एक मुलाने नथुराम गोडसेचा फोटो त्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर पण कसं आहे, एवढे सगळे पब्लिक 12-15 हजाराची पब्लिक असताना त्यात एखादा कोणी असं कृत्य करत असेल त्याच्यामध्ये एवढं काय गांभीर्याने घेण्याची काही गरज नाही.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.